नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, गाईने किती कपडे घातलेले आहेत वेगवेगळे. तर चला, तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे, एकदम छोटासा, आणि माहिती देते मी, कारण सुवर्णाच्या ताईंचे ना कमेंट खूप सारे आहेत आणि अजूनही ताई केलेत, नाव तर विसरून गेले, पण सुवर्णताईने राजश्रीच्या चॅनलवर आणि ह्या सुद्धा चॅनलवर खूप सारे. बघा, तिनं मुंगी दाल क्या खा रही है तू? मुंगी दाल खा रही है. तर माझ्या ताई, तुझ्या हाताला काय लागलं? अच्छा, मला वाटलं स्क्रीन फुटली का काय. स्क्रीन तर आत्ताच हे चेंज करून आणले तरी फुटली, पिलून तोडलेली आहे. तर केस होता आता बघितलं का, डाळ ठेवून दाखवते दातासारखं. तर का नाही, मी काय देणार होती रिप्लाय, म्हणजे काय असतं, एकच असते ताईंची कमेंट की ताई, तुझ्या हाताला काय झाले, काय झाले. तर चला, मी दाखवते. ओके, थांबा थोडंसं. हे का मी सांगते, कसं काय दिसणं झालं आहे. एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला. हे का, लांबच करते थोडंसं, काही स्क्रीन दिसणं झालं व्यवस्थित. हे का, लांब करू का? हाताने हातात आहे ना माझ्या, उलटं केलं तरी दिसेना. आता काय करू आता? लयच भाजलेलं आहे मला, हे भाजलेलं आहे. ओके, तर कशी भाजले सांगते. कढई किसो, ये मुंह में डाल, ऐसे नहीं करते, गंदी बात बोलते सब. मुंह में डालो, ऐसे चम्मच से खा रहे हो ना, चम्मच से ही खाना. ओके, तर गाय खेळतोय. तर चला, मला आज माझा व्हिडिओ थोडा मी कुठं कुठं खाय खूप चाललेला आहे, त्यामुळं ना मी टाकत नव्हती, पण ह्या विषयी मी टाकावं, कारण परत तुम्हाला टेन्शन येईल म्हणून. बघितलं का कसं करताय? त्यामुळे टाकलाय. म्हणजे कढाई मोठी आहे ना, भाजी बनवत होते, भाजी बनवतात, सॉरी, भाजी बनवत होती, काय होती बाय बाय. प्रत्येक वेळी मला ह्याच हाताला असं भाजतं. भाजी बनवताना मोठी प्लेट काढून मी ठेवली, अशी कढई घेतली, कढईवरची प्लेट काढायची होती, कढईवरची प्लेट काढून मी असं पुढं हात केलं आणि ती कढईलाच टच झालं हात. मग दुसरं असं करून मी काय केलं, आ लागलं म्हटलं की खालचा आहे हा भाग, दोन जागी बघा भाजलेले आहेत, लांबडे आहेत ही, हे लांबच ह्या झालेत, पण ह्याच्यावरून दिसणं झाले, काय झाले काय माहिती स्क्रीनला. पण सुवर्णाताईने बरोबर ओळखलेलं की ताई, तुझ्या हाताला काय लागले ग आणि शाई दिसते आणि काळजी घे. हो ताई, घेते. तुमचा खोंड इथं खातोय बघा, हो का, तो खाते आता मुंगी दाल. ठीक आहे, मी स्वयंपाक करणार आहे. आत्ता आली मी बाहेरून, तुम्हाला माहीत होईल कुठे गेली होती सांगते. खालो, ऐसे नहीं करते, गंदी बात बोलते ते. किशाला हं, बहुत तीत तीत बहुत बडे हैं. तर मी आता आलेली आहे, पाणी ठेवलं आहे पप्पानी गाईला. सोनू आणि गाय घरी होते, दादा गेला आता.
डरा दूंगी.
डरा दे, हाँ, डरा दे उनको.
डर जाओ आप, डर जाओ सब. बघा ती कशी डर भीती घालते. किसने नहलाया?
पापा ने.
पप्पाने नहलाया. ती बघितलं का? मी मला सोडून आले तिथंच आणि मी थांबले आणि गाईला आंघोळी वगैरे घातलेत, आंघोळ वगैरे. मी आता कामाला लागते स्वयंपाकाला. स्वयंपाक सकाळी मी आलू फ्राय आणि चपाती करून गेले होते मुलांसाठी. गाईने काही खाल्लं नाही, गाईला दिलं आहे मुंगी दाल पप्पानी खायला. बघितलं, बनवून करते. तर चला, काय काळजी करू नका. भाजलंय माझ्या हाताला, ती पण विसरलंच बघा मी क्रीम डॉक्टरला सांगायचं. ओ नो, असंच विसरूनच आले मी. तर चला ठीक आहे, आता मी सांगितलंय, काळजी करू नका. भाजली कढाई, भाजली. प्रत्येक वेळा मला ह्याच हाताला भाजतं. तर घरेलू उपाय सांगा बरं, काय असेल का? अल्वेरा म्हणून सांगते. बघितलं का, मला ओढून घेते दाखव म्हणून. हां, डन, ठीक आहे. हां, ती खायचं व्हिडिओ बघती ना, त्यामुळे ती त्याला करून दाखवते. डन, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है. तर चला ठीक आहे, काळजी घ्या, बाय.